खरंच खूप पानसटपणा केला त्या ट्रेननी आणि आणि असं नाही की त्या गोष्टीमध्ये मी एक्सपर्ट आहे. तर अचानक झालेला हा आमचा प्लॅन आहे. इतका छान एरियामध्ये ही एक भंगार बिल्डिंग. तर फायनली आम्ही ज्या देशामध्ये पोहोचलो आहोत त्या देशाचं नाव आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर अचानक झालेला हा आमचा प्लॅन आहे की आम्हाला एखाद्या दुसऱ्या देशाला व्हिजिट करायचं आहे आणि खूप क्विकली प्लॅन झाला हा. म्हणजे काल रात्रीच आम्ही ठरवलं की जायचं का, म्हणजे चला जाऊया आपण एक नवीन देश परत एक्सप्लोअर करूया आणि तुमच्यासाठी पण छान छान व्हिडिओज घेऊन येऊया. आज थंडी खूप आहे आणि आम्हाला एवढा अनुभव असून सुद्धा आम्ही खूप मोठी चूक करत आहोत या ठिकाणी, कारण आम्ही ज्या ठिकाणी जात आहोत त्या ठिकाणी सात डिग्री टेम्परेचर असणार आहे आणि तरीही आम्ही कंटाळा करून छोटे छोटे जॅकेट्स घेतलेले आहे. रजतने पण हुडी घातलेली आहे. दोन दिवसासाठी चाललो आहे आम्ही त्या देशामध्ये, तरीही लगेज मात्र आमच्याकडे आहे, कारण बरंच सामान घेतलेलं आहे. वातावरणाचं जर सांगायचं झालं तर ऑटम सीझन ऑलरेडी सुरू झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही बघाल ते जे छान हिरवेगार झालेले झाडं जे आहे ते लाल पिवळे असे छान त्याचे पानं झाले आणि खरंच खूप सुंदर दिसतंय. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत प्रवासामध्ये चला. आणि काल एक गंमत झाली आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करते ऑन the way. आणि तुम्हाला आताचा जो रोड आहे <laughs> तो अजिबात दाखवून बोर करणार नाही. प्रचंड वारा आहे, प्रचंड थंडी आहे. तर तुम्हाला ती गोष्ट सांगायची खूप मजेशीर आहे आणि तुम्हाला पण खूप हसायला येईल. रजतने एक पराक्रम केलेला आहे स्वयंपाकामध्ये, तो तुमच्यासोबत शेअर करायचा आहे मला. व्हिडिओला आपण सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर हे बघा, आता हे जे झाडं आहेत ना, तुम्ही मला मागे आमच्या ज्या ट्रॅव्हल सिरीज आहे त्याच्यामध्ये बरेचदा कॉमेंट केलेली आहे की तुमच्या व्हिडिओजमध्ये झाडांना पानं का नाही आहे. <laughs> तर त्याचं कारण असं आहे की आता हा ऑटम सीझन सुरू झाला आहे. छान जे हिरवेगार झाडं होते अगोदरच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितले, आता हे सगळे पानं जे आहे तुम्ही बघाल तर गळून पडतील आणि त्याच्यानंतर त्याला पानं अजिबात राहणार नाही. जे लोकांना ज्या लोकांना ऑलरेडी माहिती आहे पण ज्यांना नाही माहिती त्यांना ही गोष्टी सा त्यांना ही गोष्ट सांगत आहे. आणि मेन गोष्ट, जेव्हा विंटर सीझनमध्ये बर्फ पडतो ना आणि याच्यावर पानं नाही राहत काही नाही, इतकं सुंदर दिसते ते पण तुम्हाला मी दाखवलं आहे. तुम्हाला आठवत असेल तर इथलं वगैरे हे सगळं पोर्शन मी तुम्हाला हा एरिया पूर्ण दाखवलेला आहे, जेव्हा छान बर्फ पडतो तेव्हा, आणि खरंच खूप सुंदर वाटतं. तर आता आम्ही आमच्या घराजवळची जी ट्राम आहे ती घेतलेली आहे आणि पोहोचतो आहे मेन रेल्वे स्टेशनला. आणि त्या ट्रेनची जर्नी ऑलरेडी आम्ही तुम्हाला शेअर केलेली आहे, पण आज आम्ही ट्रेननी नाही जाणार आहोत. कशाने जाणार आहोत पुढे व्हिडिओमध्ये कळलंच, तर स्टे ट्यून. इथे ना एक I C train आहे आणि आता ही कनेक्ट होईल, तुम्ही बघू शकता या I C ट्रेनला कनेक्ट होईल. आणि हे ह्याच्या अगोदर आम्ही बघितलं आहे पण कधी शूट नाही केलं, आज मी तुमच्यासाठी शूट करते खास. आणि ही फास्ट ट्रेन आहे डीबीची.
आता ही कनेक्ट झालेली आहे आणि ते ही कंटिन्यू होईल. तर ॲक्च्युली आम्ही प्रवासासाठी सुरुवात तर केली आहे, पण नेमकं झालं काय की इथल्या ज्या ट्रेन्स आहे कधी खूप चांगलं हे करतात, म्हणजे इथल्या ज्या ट्रेन्स आहे त्याचा एक वाईट अनुभव आहे आमचा हा की आता हा तिसरा स्टॉप आहे. प्रत्येक स्टॉपला वीस वीस मिनिट आमची ट्रेन थांबत आहे आणि आता आम्हाला जे कनेक्शन घ्यायचं आहे त्या देशामध्ये पोहोचण्यासाठी, तर माहिती नाही आम्ही ती मिस करू की काय. आम्हाला खूप आता सध्या हे वाटत आहे की जिथे आम्ही पोहोचू तिथनं कॅब करून जरी त्या लोकेशनला पोहोचायचं असेल तरी वेळ लागेल, काही सांगता येत नाही आम्ही पोहोचू की नाही पोहोचू.
खूपच लेट होता यार.
खूपच लेट करत आहे, प्रत्येक स्टेशनवर थांबवत आहे आणि खूप वेळ थांबवत आहे. आम्ही आता बघा या स्टेशनवर पण आम्ही खूप वेळ झाला बसून आहो नुसतं. खूप कंटाळवाणी जर्नी असते कधी कधी या जर्मनीच्या ट्रेनची.
स्टेशनच्या आधी स्टेशनच्या आधी पण थांबले ना पण दहा मिनिटं.
हां, आणि स्टेशन यायच्या अगोदर पण का दोन वेळा थांबली की समोर अग-, अगोदरचे ट्रेन आहे त्याला क्लिअर व्हायचं आहे त्याच्यामुळे.
मिस जर्मनी.
तर असं आहे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला ट्रेन दाखवते ही बाहेरून कशी आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही की ही इतकी छान ट्रेन आणि अशी एकदम ढिल्लम ढिल्ला कार्यक्रम आहे याचा की इतकं लेट पोहोचवलं पोहोचवलं आणि अजूनही आम्हाला माहिती नाही की आम्ही तिथे पोहोचू की नाही. गर्दी बघू शकता तुम्ही बाहेर किती आहे. तर तर ही ती ट्रेन होती ज्या ट्रेनमधनं आम्ही आत्ता उतरून जस्ट बाहेर आलो आणि या ट्रेनने आम्हाला लेट केलं. फायनली आम्ही हा विचार केला की आम्हाला ज्या ठिकाणी पोहोचायचं, जिथनं आम्हाला कनेक्शन आहे दुसऱ्या देशामध्ये जाण्याचं, तर तिथे जाण्याकरिता आम्हाला इथनं एक ट्रेन घ्यायची होती आणि ती आणि त्याच्यामुळे आम्ही बहुतेक रिस्क मध्ये येणार होतो. त्याच्यामुळे आम्ही आता घेतो आहे टॅक्सी. या ठिकाणी आहे टॅक्सी स्टँड आणि टॅक्सी घेऊन जाऊ आम्ही. मागे आहे ते छान सुंदर असे घोडे. तर चला आता टॅक्सी घेऊ आणि पोहोचू मग तिथे. प्रचंड वारा आहे आणि ट्रेन मध्ये इतका वेळ होता मला की मस्त मी केस वगैरे करून घेतले. बघू आता टॅक्सीचे किती पैसे लागतात. तर खरंच ट्रेन एवढी लेट लेट झाली ना की खरंच खूप पानसटपणा केला त्या ट्रेननी. आणि जर्मनीच्या ट्रेन्सचा असा अनुभव आहे आम्हाला. आणि आता आम्ही टॅक्सीमध्ये बसलो आहे. एक दहा मिनिटात पोहोचू त्या स्टँडवर जिथनं आम्हाला आता कनेक्शन घ्यायचं आहे. बघू आता काय होतं तर. येस, फायनली आम्ही पोहोचलो आहे बस स्टँड बस स्टॉपवर
बस स्टॉपवर. बस स्टॉपचा तुम्हाला हे दिसत असेल, फ्लिक्स बस लिहिलेलं आहे.
आणि आम्ही चाललो आहे फ्लिक्स बसनी. फ्लिक्स ट्रेन तुम्हाला दाखवलेली आहे आम्ही ऑलरेडी. आज फ्लिक्स बस दाखवणार आहोत. आणि जर आम्ही ट्रेननी आलो असतो तर कदाचित आमची ही बस सुटली असती, खूप धावपळ झाली असती.
येस, खूप धावपळ झाली. I am not sure, इथे कुठेतरी रेल्वे स्टेशन आहे, तिथून एक सात आठ मिनिटं वॉक पण करायचं होतं.
हो, वॉक होता. बट येस, आम्ही पोहोचलो आहोत आणि यातच आम्हाला जास्ती आनंद आहे.
हो, मेन स्टेशन मेन स्टेशन पासून बस स्टँड म्हणजे ही बस दूरच आहे.
बघितलं पण नाही आणि आज सकाळी बघितलं.
तर चला, आपली फायनली बस आलेली आहे आणि फ्लिक्स बस च पण एक छान हे आहे, प्रोव्हिजन आहे की कोणाकडे जर सायकल असेल तर ते सायकल सुद्धा सोबत घेऊन येऊ शकता, इथे लावू शकतात. आणि फ्लिक्स ट्रेन तुम्हाला आतून दाखवली होती मी, आता फ्लिक्स बस बघूया कशी आहे. तर असंच इथे तिकीट आहे आणि तिकीट स्कॅन करावी लागते. आणि आता आम्ही आमची एक बॅग इथे ठेवून देऊ. आता आम्ही आमची बॅग ठेवलेली आहे या ठिकाणी. असेल ना वॉशरूम? हे नाही आहे काय? हां, ओके. तर निघाली आता आमची बस आणि मला वाटलं की खूप मोठी असेल पण फार छोटी आहे ही. आणि तर अशी आहे ही बस. वरती सामान ठेवायला पण जागा आहे. त्यानंतर सीटिंग अरेंजमेंट जर तुम्ही बघाल तिथे ऑलरेडी कोणाचा तरी कचरा आहे ठेवलेला. आणि त्यानंतर इथे असं काही ठेवून तुम्ही खाऊ शकता. सीट्स वगैरे तर ठीक आहे, कम्फर्टेबल आहे. आणि खाली फुटरेस्ट आहे इथे. तर ओव्हरऑल तर ठीकच आहे. चला आपण निघालेलो आहोत जर्मनीवरून आणि पोहोचू पुढच्या देशामध्ये. जस्ट आम्ही बसमधनं उतरलेलो आहोत आणि बघा किती सुंदर वाटतंय हा नजारा, एक नंबर. तर जस्ट आम्ही आता ट्रेन मधनं उतरलेलो आहोत.
बस मधनं
सॉरी, <laughs> त्या इथलं पोस्ट वेसल्सचं वेसल्सचं पोस्ट चाललो आपण वरती.
तिकीट
हे आहे इथलं स्टेशन, इकडे आहे प्लॅटफॉर्म आणि टेबल लागलेला आहे, कोणत्या ट्रेन कोणत्या डिरेक्शनला आणि कोणत्या प्लॅटफॉर्मवर आहे.
हे इकडे.
आणि इकडे आहे काही शॉप्स वगैरे. ट्रेन स्टेशन तर मस्त वाटतंय, एक नंबर. चला आपण जाऊया सात नंबरच्या प्लॅटफॉर्म. पहिल्यांदा बघितलं आम्ही फ्री वॉटर <laughs> जर्मनीमध्ये तर नाही बाबा, अजूनपर्यंत नाही दिसला आम्हाला.
तर चला, आपल्याला आधी तिकीट काढायची आहे. आपली एक जवळपास तेरा चौदा मिनिटांनी ट्रेन आहे, तर तिकीट काढायला पण लाईन आहे. तर चला आपण जाऊया आधी.
हो, इथे वेगळंच सिस्टम आहे जर्मनीमध्ये. कसं ना की तुम्ही दोन तासाचे तिकीट, दिवसभराचे तिकीट घेऊ शकता, पण इथे स्टेशनचं नाव टाकावं लागते.
नाही, ते पण आहे इथे सेकंड क्लास
आपल्या स्टेशनचं नाव टाकायची गरज पडत नाही ना जर्मनीमध्ये. तर आता आमची तिकीट काढून झालेली आहे. इथे पाच युरोच्या दोघांच्या तिकीट मिळाल्या. अजून दुसरी आली आहे ती, एकाची अडीच युरो फक्त वन टाइम.
एकाची अडीच युरो
तर चला मग आपण जाऊया ट्रेनकडे. जस्ट आम्ही आता प्लॅटफॉर्मवर जातो आहे. एकतर ना स्टेशनवर मॅक्सिमम आम्हाला आफ्रिकन लोक दिसतात आहे किंवा मग इथले लोकल नाही वाटत आहे, जास्तीत जास्त लोक आफ्रिकन आहे किंवा जे काही आलेले आहेत टर्किश वगैरे ते जास्त दिसत आहे. आणि आत्ता आम्हाला जस्ट आम्ही इथे उभो होतो तर एक बाई हात पसरून मॅडम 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 पैसे मागायला लागली.
पैसे मागत.
तर हा पहिला अनुभव आहे या कंट्रीमध्ये आल्याबरोबरचा. तर फायनली आम्ही ज्या देशामध्ये पोहोचलो आहोत त्या देशाचं नाव आहे बेल्जियम आणि आम्ही आलो आहोत ब्रसेल्सला.
बेल्जियम. तर ही बेल्जियमची कॅपिटल आहे, मेन राजधानी जी आहे देशाची ती ब्रसेल्स आहे. आणि याच्यात आता तीन चार मेन मेन स्टेशन आहेत. आम्ही ॲक्च्युली मेन स्टेशनला नाही गेलो, आम्ही जसं तुम्हाला सांगितलं आम्ही बसने आलो आणि बस नंतर आम्हाला आता इथने एक ट्रेन घ्यायची आहे, एक स्टॉपसाठी जायचं आहे जिथे आमचं हॉटेल आहे.
हो हो
आणि त्याच्यामुळे इथे नॉर्थ दिलं आहे, नॉर्थ म्हणजे नॉ नॉर्थ साईडचं हे ट्रेन स्टेशन आहे.
नॉर्थ. तर ज्या ठिकाणी आमची बस थांबली होती तर तो एरिया खरंच इतका सुंदर, म्हणजे खूपच सुंदर.
खूप सुंदर होता, एकदम छान.
आणि म्हणजे समोर हा इथनं दिसतो पण आहे तो एरिया.
इथनं दिसतो पण आहे हा जो एरिया दिसतोय ना, आणि असं बिल्डिंग असा
तर खूपच सुंदर एरिया होता. तर मी त्याची व्हिडिओ तुमच्यासाठी का-, काढून ठेवली. आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर जिथे बस थांबल्या होत्या आतमध्ये अंडरग्राऊंड, ती बिल्डिंग इतकी घाण होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे की जी बिल्डिंग बघितली आम्ही, व्हिडिओ काढली, म्हटलं बघा की इतक्या छान छान बिल्डिंगच्या बाजूला अशी एक बिल्डिंग आहे.
<laughs>
आणि समोर आलो तर माझा कॅमेरा काढायची तर पहिली इच्छाच नाही झाली, कारण तिथे खूप सारे असे मुलं होते, टवाळके मुलं जे म्हणतो आपण.
हा
तर थोडीशी भीती वाटत होती की नको बाबा, कारण पॅरिसमध्ये असे काही इन्सिडेंट झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बेल्जियमचं थोडंफार ऐकलं होतं आम्ही.
होतात,
तर म्हटलं नको, आपण इथे थोडंसं थांबू. तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर खूप सारे मुलं आहेत.
कारण आल्या आल्या एकदम उतावळेपणा दाखवणं चांगलं नाही. थोडंसं पहिल्यांदा आलो आम्ही फर्स्ट टाइम, तर थोडं थांबून सिच्युएशन बघून काय आहे काय नाही त्यानुसार मग आपण पुढे कंटिन्यू करू शकतो.
<laughs> हो.
व्हिडिओ तर काढू शकत होतो, म्हणून आम्ही थोडंसं थांबलो.
तर ट्रेन आलेली आहे आमची या ठिकाणी. या ट्रेननीच आम्हाला हॉटेलपर्यंत पोहोचायचं आहे. तर आता जस्ट व्हिडिओ शूटच करत होतो आणि तितक्यात आली ट्रेन. तर असं ट्रेनकडे बघायला गेली आणि हातातून मोबाईल सुटला आणि थोडंसं क्रॅक गेलेलं आहे आणि मोबाईल कव्हरचं
थोडंसं हे नाही फुटलंय पूर्ण, चांगलंच फुटलंय बघ. इथे पण फुटलं, इथे पण फुटलं,
हो दाखव. हो, इथनं चांगलाच फुटलेला आहे, स्क्रीन पूर्ण फुटलेली.
पूर्णच फुटलं.
अगं बाई, इथे पण रजत आहे बा, पूर्ण ग्लास कव्हरच गेलेला आहे, स्क्रीन गार्ड, आणि हे पण डॅमेज झालं आहे.
इकडे पण खरं चांगलं हो ना, पूर्णच गेलं ते स्क्रीन गार्डच गेलं. आणि इथे पण ठीक आहे, तुझे नवीन तसे पण आले आहे नवीन कव्हर, ते लावशील तू आता हे ते पण.
ते इंडियावरून आलेले आहेत नवीन कव्हर. आणि या स्टेशन तुम्ही आतलं आतून कसं आहे ते बघितलंच.
ट्रेन पण खूप छान आहे.
तर आम्ही या ठिकाणी बसलो आहे. इथे छान छोटासा प्लॅटफॉर्म आहे, सिटिंग अरेंजमेंट अशी आहे,
आणि ऍक्च्युली आम्हाला जो आहे ते नेक्स्ट स्टॉपलाच उतरायचं, एक पाच मिनिटाचा डिस्टन्स आहे.
डिस्टन्स आहे.
तर पण छान वाटतं एक बसून, ओव्हरऑल फील छान आला ट्रेनमध्ये.
येस. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी जे तुम्हाला मी म्हटलं होतं घरून निघताना की रजतनी पराक्रम केला होता, तर ते काय झालं ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि असं नाही की त्या गोष्टीमध्ये मी एक्सपर्ट आहे, आम्ही पहिल्यांदाच ट्राय केलं.
फर्स्ट टाइम ट्राय केलेलं
तर आमचा विचार होता की कच्ची दाबेली करायची म्हणून. तर मी म्हटलं पाव नाही आहेत, मग म्हटलं की आपल्याकडे ते पॅकेट आहे, एक पाव बनवू.
ते पण आम्ही आणलो होतं ऍक्च्युली डॉक्टर योटकरचं.
हो,
त्यामुळे की पाव पण पाव पण आपण घरी बनवू आणि चांगले बनतात असं आम्ही ऐकलं होतं की आपल्या पावासारखे चव जवळपास येते त्याची.
घरी बनवू. हो हो, बघितले होत्या व्हिडिओ. येते,
युजली इकडे ब्रेड्स खूप मिळतात पण पाहिजे तशा मिळत नाही.
मिळत नाही.
तर मग आणि प्रयत्न केला, म्हणजे मी चल मी बनवतो मी बनवतो, म्हटलं ठीक आहे बाबा बनव. तर ते काय झालं ना त्याच्यामध्ये,
आणि मी हिला विचारलं की कसं बनवतो, म्हणे की व्हिडिओ बघ. मग आम्ही व्हिडिओ बघितला.
हो कारण मलाही अनुभव नव्हता त्याचा.
हा, आणि म्हटलं की ठीक आहे. मग मी हिला विचारलं की म्हटलं त्यात अंडे टाकायचे आहे, तर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन अंडे टाका. म्हटलं त्या बॉक्सवर लिहिलंय की एक अंडे टाका, तर काय करतो म्हणजे बॉक्सवर लिहिलंय त्यानुसार कर. तर मी अंड वगैरे वाचलं त्यानुसार आणि टाकलं आणि मग मी ते बॅटर फेटलं आणि मग हिला म्हटलं की अरे तर खूप पातळ झालं. तर म्हणे ही म्हणे का बरं. मग मला लक्षात आलं, म्हटलं की व्हिडिओमध्ये तिने सांगितलं होतं की तीनशे एम एल दूध टाका आणि डब्यावर लिहिलं होतं की एकशे पंच्याहत्तर एम एल दूध टाका.
हम्म.
तर मी दूध तर व्हिडिओनुसार टाकलं आणि अंडे जे महत्वाचं नव्हतं, दोन अंडे झाले असते तर प्रॉब्लेम नसता झाला, पण ते बॉक्सनुसार टाकलं आणि दूध एक्स्ट्रा टाकलं तर इतकं पातळ झालं की म्हटलं आता कसं.
हम्म. खरं पातळ झालं. मग मला मग मला हा म्हणे आता कसं करू मी, म्हटलं काय करू शकतो, तर म्हणे मैदा ऍड करू का, मग मैदा ऍड केला आणि ते दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. इथे इतकं विचित्र झालं होतं ना, म्हणजे मी इथे आमचा हा पराक्रम होता, रजतचा म्हणण्यापेक्षा आमचा म्हणायला हरकत नाही. तर रजतने ट्राय केलं पण तो पाव काही जमला नाही. तर शेवटी रजतने जाऊन साधी ब्रेड आणली आणि त्याच्यावर आम्ही छान मस्त तो मसाला टाकून खाल्ला. खरंच खूप छान टेस्ट झाली होती, पण पावचा आमचा हा पराक्रम असा झाला. तर तुम्हाला आमचा हा आजचा प्रवास कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. बेल्जियमच्या छान छान व्हिडिओज आम्ही घेऊन येऊ. थोडंसं मूड हे झालं होतं की यार किती लेट केलं ना, अगोदरच्या ट्रेननी लेट केलं आणि मग कॅब करून यावं लागलं, तर कॅबचे काहीतरी अराउंड सेव्हन्टीन युरो आमचे गेले अननेसेसरी.
हा
ठीक आहे, तर मग त्याच्यामुळे <laughs> असं थोडंसं हे झालं होतं. आणि आमची खूप इच्छा होती की संध्याकाळी थोडंसं छान फिरू आम्ही आज ब्रसेल्स.
फिरू वगैरे, पण ॲक्च्युली आमची बस पण जवळपास अर्धा तास लेट झाली, ट्रॅफिक पण खूप लागलं आम्हाला, हायवेवर ट्रॅफिक होतं, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं.
हो, खूप लेट झाली, ट्रॅफिक खूप होतं, खूप ट्रॅफिक होतं.
बट एनिवे आम्ही आता जाऊ, जेवण खाण करू.
हो, तर आता हॉटेल
तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला पुढच्या आमच्या व्हिडिओमध्ये दाखवू.
दाखवू.
तर
हा व्हिडिओ मी इथेच थांबवते, पण बेल्जियमची सिरीज नक्की बघा. उद्याचा उद्या सकाळी मी अपलोड करेल. आमचं हॉटेल रूम आहे आणि आज संध्याकाळी आम्हाला काय मज्जा करता येईल ती जास्तीत जास्त तुमच्यासोबत शेअर करू. बघू काय होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी दहा वाजता. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.